ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नामदेव शिंपी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. जयसिंगपूर येथे श्री संत शिरोमणी नामदेव शिंपी महाराज संजीवन समाधी सोहळा संपन्न. श्री संत नामदेव शिंपी समाजाचा सर्वांगीण विकास साधत असताना समाजातील प्रत्येक तरुण शिक्षित झाला पाहिजे, यासाठी आपल्या पारंपरिक व्यवसायात न गुंतता युवकांनी नवनवीन उद्योग उभे करून आपला व आपल्या समाजाचा विकास साधला पाहिजे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहीन, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं.
जयसिंगपूर येथील श्री नामदेव शिंपी समाज उन्नती मंडळाच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते दिंडी सोहळा व मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी समाजाच्या भवनाला भरीव निधी दिल्याबद्दल समाजाच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. बावीस जुलैपासून संजीवन समाधी सोहळा व नामदेव समाज महिला भजनी मंडळाचे भजन संपन्न झाले. यानंतर बुधवारी संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर काढण्यात आलेली दिंडी व भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. दिवसभरात समाधी सोहळ्यात कीर्तन, आरती, महाप्रसाद तसेच समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा व नवदाम्पत्य व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री नामदेव समाज उन्नती मंडळ, श्री संत नामदेव महिला मंडळ, श्री संत नामदेव युवक मंडळाने परिश्रम घेतलं. या कार्यक्रमात श्री संत नामदेव समाजाचे अध्यक्ष सुनील वायचळ, दत्तात्रय पोरे, अनंत गणबावले, प्रवीण गणबावले, बंडू उरुणकर, दादा पाटील चिंचवाडकर, ॲडव्होकेट गजानन आंबेकर, राहुल बंडगर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.